हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण झणझणीत असे धपाटे बनवणार आहोत. धपाटे हा थालीपीठाशी मिळता जुळता पदार्थ आहे. आता लवकरच श्रावण येत आहे आणि मला आठवतं आमच्या लहानपणी श्रावणातल्या मंगळवारी धपाटे बनवायचे आणि म्हणजे त्याला धपाट्याचा मंगळवार असंच बोलायचे. तर लहानपणापासून मंगळवारी आम्हाला अशी धपाटे खायची सवय होती. आज आपण इथे कोणत्याही प्रकारचं दळण न करता मिक्स पिठाचे धपाटे बनवतोय, त्यामुळे ते अधिकच पौष्टिक बनून तयार होणार आहेत आणि आपण आयत्या पिठाचे बनवणार आहोत, त्यामुळे अगदी पटकनसुद्धा बनवून तयार होणार आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण धपाटे बनवण्यासाठी हिरव्या मिरचीचं वाटण बनवतोय. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खूप सारी कोथिंबीर, ज्या जास्त तिखटवाल्या हिरव्या मिरच्या असतात त्या घेतलेत आणि खूप साऱ्या लसूण पाकळ्या घेतलेत. त्याचबरोबर एक इंच अद्रक बारीक तुकडे करून घेतलेत. यामध्येच आपल्याला एक ते दीड चमचा जिरे टाकायचे आहेत आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे मिक्सरमध्ये छान असं वाटून घ्यायचं आहे. वाटताना यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही, असंच हे मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एकाच वाटीच्या प्रमाणात सर्व पीठं घेणार आहोत. परातीमध्ये एक मोठी वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला राहिलेलं सर्व साहित्यसुद्धा घ्यायचं आहे. अर्धी वाटी बेसन घेतलं आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी बाजरीचं पीठ आणि अर्धी वाटी नाचणीचं पीठ आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. अर्धी वाटी गव्हाचं पीठ इथे घेतलं आहे आणि त्याचबरोबर त्याच वाटीने पाव वाटी एवढं तांदळाचं पीठ मी घेतलेलं आहे. इथे आपल्याकडे जे पीठ अवेलेबल असतील ते पीठ आपण घेऊ शकतो. अगदी ज्वारी आणि गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये तांदळाचं किंवा डाळीचं पीठ असेल तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे मी साबुदाणे आधीच बारीक करून ठेवलेले होते. हे ऑप्शनल आहे, जर तुम्ही घेतलं तर ठीक, नाही घेतलं तरीसुद्धा काही हरकत नाही. यातील दोन चमचे साबुदाण्याचं पीठ मी यामध्ये घातलेलं आहे आणि त्यानंतर हळद आपल्याला यामध्ये घालायची आहे. थोडासा ओवा हातावरती क्रश करून यामध्ये टाकायचा, म्हणजे अगदी छान असा सुगंध येतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा धना पावडर टाकायची आहे. ही मी घरी बनवलेली धना पावडर आहे, त्यामुळे आता मिक्सरमध्ये वाटताना मी धणे वाटलेले नाहीत, डायरेक्ट पावडर वापरलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग टाकायचा आहे. हिंग टाकल्यामुळे हे धपाटे चवीला सुद्धा छान लागतात आणि आपण इथे मिक्स पिठाची धपाटे बनवतोय त्यामुळे पचायला सुद्धा हे अगदी सोपं होतं. त्यानंतर आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण बनवलं होतं ते हिरव्या मिरचीचं वाटण आपल्या चवीनुसार यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर यामध्ये टाकायची आहे आणि एक मोठ्या आकाराचा कांदा तो सुद्धा मी अगदी बारीक कट करून घेतला होता तो सुद्धा यामध्ये टाकलेला आहे. यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार जर आपल्याला कांदा टाकायचा असेल तर टाकू शकतो किंवा स्किप केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बरेच जण असे धपाटे बनवताना त्यामध्ये दहीसुद्धा वापरतात. तुम्हाला जर दही वापरायचं असेल तर तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता. हे पीठ मळतानाच यामध्ये दही वापरायचं, यामुळे सुद्धा या धपाट्याची चव अगदी छान लागते. पण माझ्याकडे सध्या थोडं आंबटच दही होतं त्यामुळे मी या धपाट्यामध्ये ते वापरलेलं नाही. त्यानंतर नॉर्मल पाण्याने आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. ज्या सीझनमध्ये आपण धपाटे बनवतोय त्यावरती सुद्धा आपल्याला यामध्ये कोणते पीठ वापरायचं आहे हे आपण ठरवू शकतो. जसं की आपण जर हिवाळ्यात असे धपाटे बनवणार असू तर त्यामध्ये बाजरीचं पीठ हे थोडं जास्त प्रमाणात वापरायचं किंवा मग उन्हाळ्यात वगैरे बनवायचं असेल तर मग ज्वारीचं पीठ जास्त वापरायचं किंवा मग आपण अगदी हे धपाटे पौष्टिक बनवणार असू तर मग नाचणीचं पीठ यामध्ये आपण जास्त प्रमाणात वापरू शकतो. पण इथे मी अगदी व्यवस्थित प्रमाण घेऊन हे धपाटे बनवलेले आहेत. असं पण धपाटे जेव्हा आपण मिक्स पिठाचे बनवतो तेव्हा त्याचं असं ठराविक काही प्रमाण नाही, आपल्याकडं ज्या पद्धतीचे पीठ उपलब्ध असतात त्याच्यावरती सुद्धा आपण हे प्रमाण ठरवू शकतो. हे पीठ मळताना आपल्याला जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही, मीडियम असं पीठ मळायचं आहे. म्हणजे मग आपण जेव्हा धपाटे थापणार तेव्हा मग आपण इझिली थापू शकतो. इथे तिखट आणि मीठ आपण आपल्या आवडीनुसार यामध्ये वापरायचे आहेत. हे पीठ मळून पाच ते सात मिनिटांसाठी मी ते बाजूला ठेवलं होतं. त्यानंतर एका प्लेटमध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर, बारीक कट केलेला कांदा आणि भाजलेले तीळ घेतलेले आहेत. हे आपण वरून लावण्यासाठी वापरणार आहोत. त्याचबरोबर एका भांड्यामध्ये धपाटी थापण्यासाठी पाणी आणि ओला कपडा घेतलेला आहे. आता आपण धपाटी थापून घेतोय. एखादा कॉटनचा कपडा आपल्याला घ्यायचा आहे. आपल्याला जेवढ्या आकाराची धपाटी बनवायची आहे त्यानुसार आपण कपडा वापरू शकतो. जेव्हा आपण धपाटी थापायला सुरुवात करणार तेव्हा गॅस आपल्याला चालू करून त्याच्यावरती तवा मीडियम आचेवरती गरम करत ठेवायचा आहे आणि त्यानंतर या कपड्यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि खाली आपल्याला थोडासा बारीक कट केलेला कांदा, कोथिंबीर आणि तीळ टाकून घ्यायचे आहेत. जेवढ्या आकाराचं धपाटं आपल्याला बनवायचं आहे तेवढा गोळा यावरती घ्यायचा आणि याला असं थापून घ्यायचं. मध्ये मध्ये पाण्याचा हात लावत आपल्याला हे धपाटे थापून घ्यायचे आहेत. त्यानंतर वरूनसुद्धा आपल्याला थोडीशी कोथिंबीर, कांदा आणि तीळ टाकून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये पाण्याचा हात लावत हे धपाटं आपल्याला छान असं थापून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही आपण दोन्ही बाजूनी सुद्धा याला कांदा, कोथिंबीर आणि तीळ लावलेले आहेत. यामुळे जेव्हा आपण हे धपाटे भाजणार तेव्हा त्याची चव खूप छान लागते. मी तर सांगेन की असे धपाटे बनवताना यामध्ये तुमच्या आवडीच्या अजून भाज्यासुद्धा यामध्ये तुम्ही वापरू शकता. मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्या एकदम बारीक कट करून आपण यामध्ये वापरू शकतो किंवा मग पालेभाज्यासुद्धा यामध्ये आपण वापरू शकतो. तर इथे मी एवढ्या मीडियम आकाराचं धपाटं थापून घेतलेलं आहे. ना जास्त जाड ना जास्त पातळ थापायचं आहे. मध्ये एक होल बनवायचा आहे. तोपर्यंत इथे तवासुद्धा गरम झालेला आहे. धपाटं तव्यावरती टाकण्यापूर्वी याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल, तूप, बटर जे काही तुम्ही वापरणार असाल ते या तव्याला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर धपाटे थापलेला कपडा हा अलगद उचलून तव्यावरती आपल्याला असा पालथा टाकायचा आहे आणि त्यानंतर अलगद काढून घ्यायचा आहे. धपाटं तव्यावरती टाकल्यानंतर याला आपण जे मध्ये होल बनवलेला आहे त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि वरील बाजू कोरडी पडू नये यासाठी याच्यावरती झाकण ठेवून अगदी अर्धा ते एक मिनिटासाठी याला छान शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत दुसरं धपाटंसुद्धा आपण थापून घेतो. यासाठी कपड्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आणि त्यावरती कांदा, कोथिंबीर आणि जे तीळ आपण आधीच घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहेत आणि जेवढ्या आकाराचं धपाटं आपल्याला बनवायचं आहे तेवढा गोळा यावरती ठेवायचा आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे याला असं थापून घ्यायचं आहे. आपण दोन्ही बाजूने याला कांदा, कोथिंबीर आणि तीळ लावलेले आहेत, यामुळे या धपाट्याची चव अगदी छान लागते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि जोपर्यंत तव्यातलं धपाटं आपलं एका बाजूने छान पचणार आहे तोपर्यंत हे अर्ध धपाटं आपलं थापून झालेलं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी अर्धा ते एक मिनिटासाठी मी हे तव्यातील धपाटं होतं ते झाकून ठेवलं होतं. याची खालची बाजू अगदी छान भाजलेली आहे आणि वरची छान पचलेली सुद्धा आहे. वरून आपल्याला इथे तेल, तूप किंवा बटर जे काही लावायचं आहे ते लावून घ्यायचं आहे आणि नंतर याला मी पलटी करून घेतलेलं आहे. आता आपल्याला न झाकताच हे धपाटं छान भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे आपण जे आपलं अर्ध धपाटं थापायचं राहिलं होतं ते थापून घेऊ शकतो. तर इथे जोपर्यंत तव्यातलं धपाटं छान भाजेल तोपर्यंत आपलं धपाटंसुद्धा अगदी छान थापून होणार आहे. इथे आपण अगदी इन्स्टंट धपाटी बनवलेले आहेत. मात्र तुम्हाला जर अगदी जास्त प्रमाणात धपाटी बनवायचे असतील तर मग तुम्ही याचं दळण करून सुद्धा धपाटी बनवू शकता. आणि तुम्हाला जर दळणाची रेसिपी पण जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, मी हे धपाटे बनवण्याचं जे दळण आहे ते कसं करायचं त्याचा व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर इथे हे धपाटं आपलं छान थापून झालेलं आहे. तोपर्यंत तव्यातील धपाटंसुद्धा आपलं दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी छान भाजलेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, ही वेळ अगदी ठरलेली असते. ज्या पद्धतीने आपण भाकरी बनवतो तेव्हा भाकरी तव्यातील पचते तोपर्यंत इथे आपलं पीठ मळून होतं, नंतर अर्धी भाकरी आपली भाजणार आहे तोपर्यंत भाकरी थापून होते. या पद्धतीनेच धपाट्याचं सुद्धा तसंच आहे. आपल्याला इथे एक्स्ट्रा वेळ लागत नाही. जोपर्यंत आपण तव्यातील धपाटं आपलं पचणार आहे, भाजणार आहे तोपर्यंत आपलं धपाटं थापूनसुद्धा होणार आहे. तर इथे दोन्ही बाजूनी अगदी खरपूस हे धपाटं मी भाजून घेतलेलं आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही दिसायलासुद्धा अगदी छान दिसत आहे आणि आपण यामध्ये जास्त पीठ वापरलेले आहेत त्यामुळे हे अगदी पौष्टिकसुद्धा बनून तयार झालेलं आहे. इथे मी आता तुम्हाला दुसरं धपाटं तव्यात टाकून दाखवणार आहे. कधी कधी काय होतं की आपण जेव्हा धपाटं असं तव्यामध्ये टाकतो तेव्हा या कपड्यासोबत थोडं धपाटं त्याला चिटकून वरती येतं. तर असं झाल्यानंतर या कपड्यावरती आपल्याला थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि मग हा कपडा काढून घ्यायचा आहे. यामुळे अगदी तव्याला हे धपाटं छान चिटकून राहतं आणि पाणी लावल्यामुळं हा कपडासुद्धा अगदी अलगद निघतो. बऱ्याच वेळा धपाटे बनवताना हा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे ही क्लिप मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मगाशी दाखवल्याप्रमाणेच मधल्या होलामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. अगदी अर्धा मिनिटासाठी हे मी झाकून ठेवलं होतं.
नंतर वरूनसुद्धा तेल लावायचं आणि हे धपाट आपल्याला पलटी करून घ्यायचं. दोन्ही बाजूनी छान तूप, तेल, बटर जे काही आपण लावणार असू ते लावून छान असं खरपूस भाजून घ्यायचं. याच पद्धतीने आपण राहिलेली सर्व धपाटी बनवून घेणार आहोत. बनवायला एकदम सोपे आहेत आणि घरी आपल्या सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये हे पौष्टिक धपाटे आपण बनवू शकतो. हे धपाटे आपण मुलांना टिफिनसाठी देऊ शकतो, नाश्त्यासाठी सुद्धा देऊ शकतो. बऱ्याच जणांकडे मुलं नाचणीची किंवा मग बाजरीची भाकरी खायला तयार होत नाहीत, मात्र असं काही जर चमचमीत असं मुलांसाठी आपण वेगळं बनवलं तर मग ते अगदी आवडीने खातात सुद्धा आणि मग टिफिनला सुद्धा घेऊन जातात. शिवाय यामध्ये आपण बऱ्याच प्रकारच्या भाज्यासुद्धा वापरू शकतो, यामुळे याचं पोषण अजूनच वाढतं. तर इथे माझी सर्व धपाटी बनवून तयार झालेली आहेत. ही धपाटी आपण उसळीसोबत खाऊ शकतो, दह्यासोबत, लोण्यासोबत खाऊ शकतो, लोणच्यासोबत किंवा कोणत्याही प्रकारच्या चटण्यांसोबत खाऊ शकतो किंवा मग अगदी ठेचा असेल तर त्यासोबतसुद्धा खाऊ शकतो किंवा मग काही नसेल तर असंच खायलासुद्धा हे धपाटं अगदी छान लागतं. तुम्हीसुद्धा या पद्धतीने मिक्स पिठापासून किंवा मग तुमच्याकडे जी पीठं अवेलेबल असतील त्यापासून अशी पौष्टिक आणि चमचमीत झणझणीत अशी धपाटी नक्की बनवून पहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thank you.